शंभर दोनशे तीनशे चारशे चारशे रुपये पाचशे रुपये सहाशे रुपये साडेसहाशे सातशे रुपये सातशे रुपये सातशे सातशे रुपये शेकडा सातशे रुपये सातशे सव्वा सातशे सव्वा सातशे रुपये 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 बोलायचं कोणच्यातली काय मग सव्वा सातशे रुपये सव्वा सातशे सव्वा सातशे रुपये बोलायचं कोणाला सव्वा सातशे रुपये सव्वा सातशे राशीकर सोळा रुपये सतरा रुपये अठरा एकोणीस वीस रुपये किलो वीस रुपये किलो वीस रुपये शिमला वीस रुपये वीस रुपये वीस रुपये किलो वीस रुपये वीस रुपये वीस रुपये वीस रुपये बीट देऊन घ्यावं लागेल. एकवीस रुपये बावीस रुपये तेवीस रुपये पंचवीस रुपये पंचवीस रुपये किलो पंचवीस पंचवीस रुपये पंचवीस रुपये किलो पंचवीस बोलायचं कोणाला पंचवीस रुपये पंचवीस रुपये पंचवीस रुपये पंचवीस रुपये जाऊन देऊ पंचवीस रुपये पंचवीस रुपये पंचवीस रुपये पंचवीस रुपये एक राशिंकर एक चबरू माले मांड एक्केचाळीस रुपये एक्केचाळीस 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 रुपये मांड रे एक्केचाळीस मांड एक रवीला मांड एक चौधरी मांड मयूर नाव तेरा रुपये तेरा रुपये चौदा रुपये पंधरा रुपये किलो पंधरा पंधरा रुपये किलो पंधरा पंधरा रुपये पंधरा रुपये पंधरा रुपये किलो दोडका पंधरा रुपये किलो पंधरा रुपये किलो बोलायचं कोणाला सोळा रुपये किलो सोळा रुपये किलो सतरा रुपये किलो अठरा रुपये किलो वीस रुपये किलो वीस रुपये मान रे. राजू बनसुडे किती तेरा बारा पंधरा रुपये किलो पंधरा रुपये किलो गवार पंधरा सोळा रुपये सतरा रुपये अठरा रुपये एकोणीस रुपये वीस रुपये किलो एकवीस रुपये बावीस रुपये किलो गवार गवार बावीस तेवीस पंचवीस रुपये सव्वीस रुपये सव्वीस रुपये सत्तावीस रुपये अठ्ठावीस रुपये तीस रुपये एकतीस रुपये एकतीस रुपये एकतीस रुपये किलो एकतीस रुपये बोलायचं एकतीस रुपये एकतीस रुपये एकतीस रुपये राजूला मांडरे राजू काय नाव सांगा जाधव भेंडीवाला दहा रुपये किलो दहा रुपये किलो भेंडी दहा रुपये किलो भेंडी चले दहा रुपये किलो राऊत दहा रुपये किलो एकवीस रुपये एकवीस रुपये बावीस रुपये तेवीस रुपये चोवीस रुपये चोवीस पंचवीस रुपये पंचवीस रुपये किलो पंचवीस पंचवीस रुपये पंचवीस रुपये सव्वीस रुपये सव्वीस रुपये सव्वीस रुपये किलो सव्वीस रुपये सव्वीस रुपये सव्वीस रुपये बोलायचं कोणाला सव्वीस रुपये किलो सव्वीस रुपये सव्वीस रुपये सव्वीस रुपये राऊत सव्वीस झाले सव्वीस रुपये सव्वीस रुपये सव्वीस रुपये दुसरे सत्तावीस रुपये सत्तावीस रुपये सत्तावीस रुपये क्वालिटी सत्तावीस रुपये सत्तावीस रुपये बोलायचं किरो सत्तावीस रुपये सत्तावीस रुपये सत्तावीस रुपये सत्तावीस रुपये सत्तावीस रुपये सत्तावीस रुपये मांडरे तीस पस्तीस छत्तीस सदोतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस रुपये चाळीस रुपये किलो एक्केचाळीस रुपये किलो एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस त्रेचाळीस रुपये चव्वेचाळीस चव्वेचाळीस रुपये चव्वेचाळीस पंचेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस शेहेचाळीस रुपये शेहेचाळीस रुपये शेहेचाळीस रुपये शेहेचाळीस शेहेचाळीस रुपये सत्तेचाळीस रुपये सत्तेचाळीस सत्तेचाळीस नको बोलतो आता सत्तेचाळीस रुपये सत्तेचाळीस रुपये सत्तेचाळीस रुपये सत्तेचाळीस रुपये माले सत्तेचाळीस रुपये क्वालिटी सत्तेचाळीस रुपये सत्तेचाळीस रुपये अठ्ठेचाळीस रुपये आता काय अठ्ठेचाळीस रुपये अठ्ठेचाळीस रुपये अशी करू का?
क्वालिटी पहिली एकावन्न झाली. नाही नाही एकावन्न झाली पहिली. अठ्ठेचाळीस रुपये, अठ्ठे एकोणपन्नास रुपये कमाले मामा मांडरे. बारा रुपये दोन्ही घ्यायचे ना. बारा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये किलो, पंधरा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, सोळा रुपये भेंडी, सोळा रुपये, सोळा रुपये किलो, सोळा, सोळा रुपये भेंडी, सोळा रुपये, सोळा रुपये, सतरा रुपये, सतरा रुपये, सतरा रुपये, सतरा, सतरा रुपये किलो, सतरा रुपये किलो, सतरा रुपये किलो भेंडी, सतरा रुपये किलो. ओ लोखंडे, लोखंडे बाई, सतरा ऐंशी रुपयाला वांगा, ऐंशी, ऐंशी रुपये, ऐंशी रुपयाला वांगा, ऐंशी, ऐंशी रुपये, ऐंशी रुपयाला वांगा, ऐंशी, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये, ऐंशी. तोगे, अय तोगे, उरमुडे, अय उरमुडे, उरमुडे. नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपयाला वांग, शंभर रुपये, शंभर रुपये, पाच रुपये, एकशे पाच रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपयाला वांग, एकशे पंधरा रुपये, एकशे पंधरा, एकशे पंधरा, इके एकशे पंधरा झाली. घ्यायचं तुला एकशे पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये. काहीच नाही झाले अजून, एकशे पंचवीस झाली फक्त. एकशे पंचवीस, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये. तुला बोलायचं का? एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस वांग, एकशे पंचवीस, एकशे पंचवीस. इके तुला बोलायचं का? पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, एकशे वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, एकशे पन्नास, एकशे पन्नास, साठ रुपये, एकशे साठ रुपये. तो इकडे मागं डोसलं मला. सत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, एकशे नव्वद, दोनशे रुपये मांडरे इकडं भैयाला. बारा रुपये, तेरा रुपये गवार, चौदा रुपये, पंधरा रुपये किलो गवार, पंधरा रुपये, सोळा रुपये किलो गवार, सतरा रुपये, अठरा रुपये, एकोणीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, पंचवीस रुपये किलो, पंचवीस, पंचवीस रुपये किलो गवार, पंचवीस, पंचवीस बोलायचं कोणाला? पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये किलो गवार, गवार पंचवीस रुपये किलो, पंचवीस रुपये मांडरी. जात रुपये, बारा रुपये, बारा रुपये किलो, तेरा रुपये किलो भेंडी आपली का? चौदा रुपये घ्यायची का? हा लेणे का आहे? हा, चौदा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, सतरा रुपये, अठरा रुपये, एकोणीस रुपये, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये, वीस रुपये किलो, वीस रुपये आणलं मांडरे. रुपयाला वांगा, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपयाला वांगा, पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपयाला वांगा, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर रुपये वांगा, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये. कारले कारलं कारलं एक्केचाळीस एक्केचाळीस कारलंच कडू आहे एक्केचाळीस कारलंच कडू आहे एक्केचाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चव्वेचाळीस पंचेचाळीस शेहेचाळीस सत्तेचाळीस सत्तेचाळीस रुपये किलो कारला. सत्तेचाळीस मान रे एवढं. हा हे बोला. पाच रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो दोडके दहा रुपये किलो, दहा रुपये वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये एकवीस पंचवीस तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये, तीस रुपये, तीस एकतीस रुपये, एकतीस रुपये, एकतीस रुपये, एकतीस रुपये, एकतीस रुपये, एकतीस रुपये किलो कार दोडका एकतीस रुपये, एकतीस रुपये कर रे इकडं चौधरी. हा हे घोसाळ हे दोडके काय रे? अकरा अकरा रुपये, बारा रुपये, बारा रुपये किलो, बारा बारा रुपये, बारा रुपये, बारा रुपये, बारा रुपये किलो, बारा बारा रुपये, बारा रुपये मान शंभर शंभर रुपये, पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, एकशे पंधरा, एकशे पंधरा, एकशे पंधरा, एकशे पंधरा रुपये, एकशे पंधरा रुपये चमाळी एक दोन दोन आणि एक तीन मान चाळीस पन्नास पंचावन्न साठ रुपये, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर, एकशे सत्तर, एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर कोणाचे? चमाळी मान रुपये किलो, दहा रुपये, ते एकशे पंधरा तीन हा दोन वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, तेवीस रुपये, चोवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये किलो, पंचवीस पंचवीस रुपये. किती वेळ घे मयूर? पंचवीस रुपये, पंचवीस पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये किलो.
चार.
तुम्हाला बोलायचं का? पंचवीस रुपये किलो, सव्वीस रुपये किलो, सव्वीस रुपये किलो, सव्वीस रुपये जाऊन देऊ, सव्वीस रुपये जाऊन देऊ, सव्वीस रुपये, सव्वीस रुपये चारी अकरा रुपये किलो, बारा रुपये किलो, बारा रुपये किलो, तेरा रुपये किलो, चौदा रुपये किलो गावार, पंधरा रुपये किलो, सोळा रुपये किलो, सतरा रुपये किलो, सतरा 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 रुपये किलो, सतरा सतरा रुपये, सतरा रुपये, सतरा रुपये, अठरा रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस एकोणीस रुपये, एकोणीस रुपये बोलायचं. एकोणीस एकोणीस झाले, एकोणीस रुपये, एकोणीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये किलो, वीस रुपये, वीस रुपये किलो, वीस रुपये जाऊन देऊ, वीस रुपये, वीस रुपये. सोनवणे बाई मान रे, सोनवणे बाई दहा रुपये किलो, अकरा रुपये किलो, बारा रुपये किलो, तेरा रुपये किलो, चौदा रुपये किलो, तारा सोनवणे सोळा रुपये, सतरा रुपये, अठरा रुपये, एकोणीस रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, बावीस रुपये, बावीस रुपये, बावीस रुपये बोलायचं, तेवीस रुपये, चोवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सव्वीस रुपये, सव्वीस रुपये भाभीला मान रे मयूर, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, बेचाळीस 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 रुपये, बेचाळीस रुपये, बेचाळीस रुपये राठोडबाई मांड, चोवीस रुपये, चोवीस रुपये, चोवीस रुपये, चोवीस तुला बोलायचं, चोवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये किलो गवार, पंचवीस रुपये, पंचवीस, सव्वीस रुपये, सव्वीस झाले त्याचे, सव्वीस रुपये, सव्वीस रुपये जाऊन देऊ, सव्वीस रुपये, सव्वीस रुपये, सव्वीस रुपये, सव्वीस रुपये लक्ष्मण सोनवणे मांडरे, सव्वीस रुपये लक्ष्मण सोनवणे. किती मांडू? पासष्ट रुपये टमाटर, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये टमाटर, ऐंशी, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये लोणारी मांडरे. घोसाळा दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, अकरा बारा
मयूर मयूर
गवार दहा किलो मांड, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये किलो, एकवीस रुपये, बावीस रुपये, बावीस रुपये डी के मांडरे. गोसेस बावीस रुपये, बावीस रुपये, बावीस रुपये मांडरे. बावीस अमर पुरल चाळीस, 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 दोन्ही एकच, एक्केचाळीस, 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 एक बेचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, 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 त्रेचाळीस रुपये, त्रे चव्वेचाळीस, चव्वेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये मान एक चौमाळी, एक राशिंकर.
मला एखादी झाली बेचाळीस कर. आम्ही पिठं टाकून राहिले, धरून नाही बसलो. पंचेचाळीस कर.
ती नाही गेली बारी. दहा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, वीस रुपये किलो, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये किलो, बावीस, तेवीस, चोवीस, चोवीस, पंचवीस, तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये किलो, तीस रुपये मान केदार मामा. दोन्ही एकाच करे. रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये किलो लिंबू, चाळीस, चाळीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, साठ रुपये, साठ रुपये किलो, साठ रुपये किलो, साठ रुपये किलो, साठ रुपये डी के मा कोबी, कोबी सहा रुपये किलो, सहा रुपये किलो, सहा रुपये किलो, सात आपला आहे का? सहा रुपये किलो, सहा रुपये किलो कोबी, सहा रुपये किलो, सहा रुपये, सहा रुपये, सहा रुपये, चांगला आहे. सहा रुपये, सात रुपये, सात रुपये, सात रुपये किलो कोबी, सात रुपये, सात रुपये, सात रुपये, सात रुपये किलो, सात रुपये, सात रुपये मांडरे मयूर भगवान राऊत एक मा सत्तर रुपये, ऐंशी रुपये कॅरेट, नव्वद रुपये, शंभर रुपये कॅरेट, शंभर रुपये, एकशे पाच रुपये टमाटर, एकशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, एकशे पन्नास, पंचावन्न, एकशे साठ रुपये, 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 एकशे साठ रुपये मांडरे तो नऊ रुपये, नऊ रुपये, नऊ रुपये, नऊ रुपये, दहा रुपये, अकरा रुपये, अकरा रुपये किलो, अकरा, अकरा मोडत येतो वर्डीवर, अकरा रुपये, बारा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, सतरा रुपये, अठरा रुपये, एकोणीस रुपये, एकोणीस, एकोणीस, वीस रुपये किलो दोडका, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, चांगले, वीस रुपये, वीस रुपये, त्याचे नाहीत, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये किलो दोडका, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये किलो दोडका, वीस रुपये हो गया, वीस रुपये.
ती भैयाला दी. म्हण पंचावन्न भैयाला.
तो नाहीच आहेत, दुसरेच आहेत.
टाक तिन्ही घेईन तो, तसं काही नाही.
देऊन टाका मग तीन तीन
वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये बोलून घ्या ज्यांनी दिलेला. आता चार ठिकाणी बोलून घ्या. वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो. दोन व दोन वांगे एकशे पंचवीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, एकशे साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, एकशे नव्वद, दोनशे रुपये, दोनशे तुला बोलायचं का? दोनशे रुपये, हा दोनशे दहा रुपये, पंधरा रुपये, दोनशे पंधरा, दोनशे पंधरा,
दोनशे दहा घे.
अडीचशे कर अडीचशे.
वीस, पन्नास, पन्नास, दोनशे पन्नास, दोनशे पन्नास, दोनशे पन्नास, दोनशे पन्नास बोलायचं कोणाला?
तीनशेला कॅरेट गेले तिकडं. लिलाव करतो काय करतो तू?
दोनशे पन्नास तिकडे, दोनशे पन्नास, पंचावन्न रुपये, दोनशे पंचावन्न, दोनशे पंचावन्न, दोनशे पंचावन्न, दोनशे
दोनशे पंचावन्न कर.
तीनशेला कॅरेट घेतले, लिलाव चालला दोनशेला इथं.
पंचावन्न, दोनशे पंचावन्न, दोनशे पंचावन्न, जाऊ देऊ.
हा, तीनशेला गेलं पलीकडं.
दोनशे पंचावन्न, दोनशे पंचावन्न. वायरेगर मांडरे दोन्ही का एक दोन्ही मांडरे. हा बोला किट्टू.
ठेव शंभर.
शंभर रुपये, शंभर, अडीचशे रुपये, अडीचशे, दोनशे
अडीचशे कर अडीचशे.
टमाटर भावाने काय?
पन्नास, दोनशे पन्नास, पंचावन्न, साठ, दोनशे साठ, दोनशे साठ, दोनशे साठ, पासष्ट, सत्तर, सोळा, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीस, एकतीस, एकतीस रुपये, बत्तीस, तेहतीस, तेहतीस रुपये, तेहतीस, चौतीस, चौतीस रुपये, पस्तीस, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये मान चौपै, सदोतीस रुपये, सदोतीस रुपये, नाही, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये किलो, पस्तीस, पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस गवार.
मान सगळे सगळे मान सगळे पासष्ट कर. मान तीनशेला.
तुला हे बोलायचं का? अरे हे बोलायचं का? ते बोल, ते मला सांगू राहिलं, ऐकायला आलं मला.
मागा सारखा ना.
एकेचाळीस, बेचाळीस, पन्नास रुपये, पन्नास रुपये किलो, पन्नास, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न रुपये, चौपन्न रुपये, पंचावन्न रुपये. एक भैयाला मान रे, एक भैया आणि एक नाही.